उबाठा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना रात्री बारा वाजता बॉम्बस्फोट होण्याची दिली धमकी. भांडूप ईस्टमध्ये राऊतांच्या घरासमोर उभ्या असलेल्या कारवर लिहून दिला मेसेज. मुंबई पोलीस व बॉम्बशोधक पथक लगेच राऊत यांच्या घरी झाले दाखल. अचानक गाडीवर लिहिलेला मेसेज बघून मुंबईमध्ये उडाली एकच खळबळ. बॉम्बशोधक पथक घेत आहे संजय राऊत यांच्या बंगल्याचा शोध. मोठ्या प्रमाणावर मुंबई पोलीसही राऊतांच्या घरी दाखल झाले आहेत. सविस्तर. उबाठा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या भांडूपमधील बंगल्यासमोर उभे असलेल्या एका गाडीवर झूळ जमा झालेले आहे व त्याच गाडीच्या काचांवर एका अज्ञात व्यक्तीने रात बारा ए एम को बम से उडा दूंगा असे मेसेज लिहिलेले आहे. त्याचा शोध मुंबई पोलीस व शोधक पथक हे घेत असून मुंबईमध्ये एकच खळबळ उडालेली दिसून येत आहे. खूप मोठ्या प्रमाणात मुंबई पोलीस व बॉम्ब शोधक पथक आपापल्या कामाला लागल्याचे दिसून येत आहे. सर्वत्र शोध सुरू आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलीस खास खबरदारी घेत असल्याचे दिसून येत आहे.